तेवीस मधील खरीप हंगामातील पीक विमा योजनेची रक्कम तीन दिवसात जमा होणार आहे. राज्य सरकारकडून एक हजार नऊशे सत्तावीस कोटी रुपये मंजूर करण्यात आले. सोलापूर, नाशिक, जळगाव, अहमदनगर, सातारा आणि चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे मिळणार.
तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, ए एन मराठीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज संध्याकाळच्या ताज्या शेतीविषयक बातम्यांचा अपडेट घेऊन आलो आहोत. हवामान, बाजारभाव, सरकारी योजना आणि आपल्या शेतीशी निगडीत सर्व महत्त्वाच्या गोष्टी. चला तर सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. शेतकरी ताज्या बातम्या. शेतकऱ्यांनो, राज्यात काही भागात पुन्हा हलका पाऊस. हवामान खात्याने सांगितलं आहे की मराठवाड्यात आणि विदर्भात काही जिल्ह्यांमध्ये हलक्या सरी पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे कापूस आणि सोयाबीन उत्पादनाची सावधगिरी घेणे गरजेचे आहे. शेतकऱ्यांनो, कांदा दरात थोडी सुधारणा. लासलगाव बाजार समिती आज कांद्याचा दर सोळा हजार रुपये क्विंटलपर्यंत पोहोचला आहे. मागील आठवड्याच्या तुलनेत दोनशे रुपयांनी वाढ झालेली आहे. सोयाबीन दर स्थिर. सांगली, उस्मानाबाद आणि जळगाव बाजारात सोयाबीनचे भाव आज त्रेचाळीस हजार ते सेहेचाळीस हजार रुपयांदरम्यान स्थिर राहिले आहेत. खरेदी केंद्रे सुरू होणार. राज्यात बारा नोव्हेंबरपासून धान खरेदी सुरू केली जा होणार आहे. शेतकऱ्यांनी आवश्यक कागदपत्रे तयार ठेवावीत. साखर कारखाने दर जाहीर केले. बीड आणि सोलापूर जिल्ह्यातील काही कारखान्यांना गाळप हंगाम सुरू केला आहे. एफ आर पी दराने ऊस खरेदीची हमी दिली गेली आहे. पावसामुळे हंगामी भाजीपाल्याचे दर वाढले. कोल्हापूर आणि नाशिक बाजारात वांगी, मिरची आणि कोथिंबीरीचे दर वीस टक्क्यांनी वाढले गेले आहेत. किसान ड्रोन योजनेअंतर्गत अर्जाची शेवटची तारीख जवळ. या योजनेत अर्ज करण्यासाठी केवळ दहा दिवस बाकी आहेत. ड्रोन प्रशिक्षणासाठी जिल्हा कृषी अधिकारी कार्यालयात संपर्क साधावा. महाडीबीटी पोर्टलवर नवीन योजना अपडेट्स. पीक विमा प्रोत्साहन योजना नावाने नवीन योजना जोडली गेली आहे. शेतकऱ्यांनी लॉग इन करून तपासून पाहावे. शेतकरी मित्रांनो, कापूस बाजारात मंदी कायम. अमरावती व अकोला मंडईत आज कापूस दर सात हजार दोनशे ते सात हजार पाचशे रुपयापर्यंत आहे, पण खरेदीदार कमी दिसले आहेत. डिझेल दरात किरकोळ वाढ. ट्रॅक्टर आणि सिंचनासाठी वापरल्या जाणाऱ्या डिझेलच्या दरात प्रति लिटर तीस पैशाची वाढ झालेली आहे.
सरकारकडून खत सबसिडी वाढवण्याचा विचार. युरिया आणि डी ए पी खताच्या दरावर नियंत्रण ठेवण्यासाठी केंद्र सरकारचा विचार सुरू आहे. शेततळे योजनेसाठी अर्जाची संख्या वाढली. लातूर जिल्ह्यात आतापर्यंत तब्बल बारा हजार शेतकऱ्यांचे अर्ज वाढले. हवामान खात्याचा इशारा, गारपीट होण्याची शक्यता. येत्या दोन दिवसात मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात हलकी गारपीट होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. पीएम किसान योजनेचा पुढचा हप्ता नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात, या महिन्याच्या शेवटी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार अशी अधिकृत माहिती मिळालेली आहे. शेतमाल वाहतुकीसाठी विशेष सवलत योजना. जिल्हा परिषदेतून ट्रॅक्टर मालकांसाठी इंधन सवलतीचा प्रस्ताव मंजूर होईल असा वाटतो. हळदीचा बाजार स्थिर, पण मागणी वाढती आहे. सांगली व इचलकरंजी बाजारात आज हळदीचा भाव तेरा हजार दोनशे ते चौदा हजार रुपये पर क्विंटलपर्यंत आहे. जनावरांच्या बाजारात वाढलेली हालचाल. दिवाळीनंतर पशुपालन व्यावसायिकांचा बाजारात मोठा प्रतिसाद दिसत आहे. शेतकऱ्यांच्या जमिनीच्या नोंदणी प्रक्रियेत बदल. सरकारने ई-रजिस्ट्रेशन प्रणाली सुरू केली आहे. शेतकऱ्यांना आता ताळेबंद ऑनलाईन तपासता येईल. मका दरात घट, साठा वाढल्याने परिणाम. विदर्भातील काही मंड्यांमध्ये मका दर दोन हजार रुपये घसरले आहेत. कृषी विभागाकडून शेतकरी मेळावे सुरू. पुढील आठवड्यात जिल्हानिहाय मेळावे होणार आहेत. तांत्रिक मार्गदर्शनासाठी कृषी अधिकाऱ्यांचा सल्लाही लाभेल शेतकऱ्यांना. तर शेतकऱ्यांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या शेती बातम्या. उद्याच्या शेतकरी ताज्या बातम्यामध्ये पुन्हा भेटू नवीन अपडेट्स आणि सरकारी निर्णयानुसार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि A N Marathi channel subscribe करायला विसरू नका. शेतकरी सुखी तर देश सुखी. धन्यवाद.